ओम शांती. 30 नोव्हेंबर 2002ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे घरी परत जायचे आहे. या शब्दाच्या स्मृतीने समान बना. मोठ्या दीदी नेहमी म्हणायच्या, अब घर जाना है. परमात्म दिल तख्त पूर्ण कल्पामध्ये फक्त बाबांच्या लाडक्या सिकीलध्या मुलांनाच प्राप्त होते. हा दिल तख्त विश्वाचे तख्त मिळवण्याचा निमित्त बनतो. प्रत्येक ब्राह्मण आत्म्याचा स्वराज्य जन्मसिद्ध अधिकार आहे. दिल तख्तनशीन आत्मा विशेष गायल्या जातात. अशाच आत्मा भक्तांकडून पण माळेच्या रूपात सिमरण केल्या जातात. अशाच आत्मा कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी गायल्या जातात. बाबा म्हणतात, मुलांनो, कधी कधी दिलतख्त सोडून देहरूपी मातीशी नाते का जोडता? लाडकी मुलं मातीत पाय ठेवत नाहीत, नेहमी तख्तवर बसतात, बाबांच्या मांडीवर बसतात, अतिंद्रिय सुखाच्या झोक्यात झुलतात. बाबांनी मुलांसाठी वेगवेगळे झोके दिले आहेत. कधी सुखाच्या झुल्यात झुला तर कधी खुशीच्या झोक्यात झुला, तर कधी आनंदाच्या झोक्यात झुला. संगमचा जितका जास्त वेळ झोक्यात झुलाल तितका जास्त वेळ अर्धा कल्प सूर्यवंशच्या राजधानीत आणि चंद्रवंशीमध्येही सूर्यवंशच्या राजघराण्यात राहता येईल. जो परमात्म तख्त नशीन असेल त्याची निशाणी प्रत्यक्ष चलन आणि चेहऱ्याने नेहमी बेफिकर बादशाह असेल. मनात कोणतेच ओझे राहणार नाही. बेफिकर, डबल लाईट. जशी विष्णूची निशाणी दाखवलेली आहे. विष्णूच्या यादगारमध्ये शेषशय्येवर आरामात डोळे मिटून पडलेले दाखवलेले आहेत. बेफिकर.
जो तीव्र पुरुषार्थी असेल त्याचा नेहमी दृढ निश्चय असेल. तो नेहमी असाच विचार करेल की प्रत्येक कार्य हिमतीने आणि बापाच्या मदतीने सफल झालेलेच आहे. आताच्या काळात मायाचे विशेष दोन रूपं मुलांचे पेपर घेतात. एक आहे व्यर्थ संकल्प, विकल्प नाही पण व्यर्थ संकल्प. विकल्प म्हणजे ज्यामुळे कोणाला नुकसान होईल असं, पण व्यर्थ संकल्प ज्याची आपल्याला गरज नाही ते व्यर्थ संकल्प. आणि दुसरा आहे माझेच बरोबर आहे, मी जे केलं, मी जे म्हटलं आणि मी जो विचार केला तेच बरोबर आहे. बाबा म्हणतात एक शब्द नेहमी लक्षात ठेवा, बापाकडून मिळालेल्या सर्व प्राप्तिया, स्नेह, सहयोग सगळेच रिटर्न करायचे आहे. बाबांकडून मिळालेले दुसऱ्यांना द्यायचे आहे. रिटर्न करणे म्हणजेच दुसऱ्यांना देणे, म्हणजेच बाप समान बनणे. आणि आता आपल्याला परत जायचे आहे. रिटर्न शब्द लक्षात राहण्यासाठी प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्म ब्रह्मा बाबांसारखे आहे का ते पाहायला पाहिजे. मुलांनी हा संकल्प करायला पाहिजे की बापाच्या पावलावर पाऊल टाकू. जसे ब्रह्मा बाप नेहमी निमित्त आणि निर्माण राहिले, असेच निमित्त भाव आणि निर्माण भाव असायला पाहिजे. जो निर्माण नसेल त्याच्यामध्ये सूक्ष्म रूपात जोश असेल. जोश, आवेश हाही अभिमानाचा अंश आहे, वंश आहे. बोल नेहमी निर्मल भाषी आणि मधुर भाषी असायला पाहिजे. जेव्हा संबंध संपर्कात आत्मिक रूपाची स्मृती असते तेव्हा निराकारी आणि निरहंकारी राहतात.
ब्रह्माबाबांचे शेवटचे तीन शब्द आहेत, निराकारी, निरहंकारी आणि निर्विकारी. हे तीनही शब्द नेहमी लक्षात राहायला पाहिजे आणि जीवनातही आणायला पाहिजे. ओम शांती.